नमस्कार, आज आपण पाहूयात नवी मुंबईतील एक असा गिरिदुर्ग किल्ले बेलापूर. आता मी निघालो माझ्या घरापासून जवळच आहे, थोडंफार एवढं पण लांब नाही. सध्या तरी उतरलो आहोत बेलापूर स्टेशनवरून. आता वेस्टला जायचं आपल्याला, वेस्टवरून ऑटो पकडून मग बेलापूर फोर्टला आपण जाऊया. चला तर मग पुढे बघू. आपण बेलापूर इथून रिक्षा पकडून चला.
चालू ठेवलं का?
हां हां झालंच आहे.
चालू ठेवलं.
हां
मी बोलतो ते ऐकू येते?
हां
मी जे बोलतो ते ऐकू येते काय?
हा येईल ऐकू, क्लिअर येईल. बेलापूर स्टेशनवरून वेस्टवरून आपण ऑटो पकडून पुढे चाललो बेलापूर फोर्टकडे. पाहूयात. रस्त्याला सोडली. इथून आता आपण रॅपिडो करून इथे पुढे बेलापूर दुर्गाकडे जाण्याचा पायवाट भेटले. बघूयात, किल्ले बेलापूर इथे लावला आहे फलक. तर पुढे बघूयात किती मिनिटात आपण वरती पोहोचतो. वरती गाडी पण जाऊ शकते, पण गाडी जाण्यासाठी खाली सूचना फलक लावला की दुचाकीवरती घेऊन जाऊ नये. गडावर असं पाहण्यासारखे काहीच थोडेफारच अवशेष आहेत. त्याच्यामध्ये हा गडाचा पहिलाच समोर आपल्याला दिसतो इथे तो बुरुज दिसतोय. बाकी पुढे बघूया. आणि ही छोटीफार तटबंदी आत्ता बांधलेली दिसते. बघूयात. ह्या आपल्या बुरुजावर भगवा. आता आपण बघूयात बुरुजामध्ये घुसून काय आहे मेन. ते आतमध्ये मंदिर आहे छोटंसं आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि ठेवली आहे बुरुजामध्येच.
बेलापूर दुर्गाचा उपयोग शिवाजी महाराजांच्या काळात हा ही जो समोर खाडी आहे त्या खाडीवर समुद्री मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी के करण्यात आला असावा. बुरुजावरून समोर दिसत हा बेलापूर फोर्ट जेटी बंदर आणि या साईडला पुढे इकडे अजून आहे पुढे एक्सप्लोअर करण्यासारखं, बघूया. गडावर हा एक साथीदार नेहमीच असतो आपल्यासोबत. तो पहा, जरी एकटं असलं तरी कोणाची भीती नाही, साथीदार असतोच. डॉगेश भाऊ. आपण पुढे बघूयात काय आहे. या आत्ताची तटबंदी आहे. महाराजांच्या काळातील हा बुरुज फक्त राहिला, बाकी हे सर्व आता दगड गोटे रचून बनवत सिमेंटचं बांधकाम पोकळ. इथे पण संवर्धनाची गरज आहे सध्या तरी. एवढ्या जवळ दुर्ग असून सुद्धा लोक येत नाही. काही खोल्यांचे अवशेष आहेत इथे. पुढे येऊन खोल्यांचे अवशेष अजून इथे काहीतरी आहे. पाण्याचा होद, पुरातन इमारत. बाकी असं गडावरती पाहण्यासारखं तर काहीच नाही, सर्व आता पडलंय. पाहण्यासारखं तर काहीच नाही, फक्त बुरुजच राहिला आता, बाकी सर्व पडून गेलंय. आणि खोल्या इमारत होते त्या पण पडल्या आहेत. आताचं बांधकाम, तटबंदी पण आताच उभारलेली दिसते. उतरायला पण चालू. हे सर्व आता बांधलेलं आहे. जंगल आहे, बाकी बघण्यासारखं तर काहीच नाही, पण चांगलं आहे बऱ्यापैकी. नवी मुंबईमध्ये दुर्ग आहे, संवर्धनाची याला पण गरज आहे.
कारण झाडं वगैरे खूप आहेत, कचरा वगैरे. संवर्धन केलं तर चांगलं, काय अवशेष पण मिळू शकतात असं आहे. माझ्या घरापासून बोलायला लागलं तर हा कमीत कमी पंधरा मिनटावरतीच आहे दुर्ग. छोटासा पंधरा मिनटात फिरणं फिरता येणारा दोन मिनटाची ट्रेकिंग. बघण्यासारखं फक्त बुरुजच आहे, बाकी काय नाही. इथं आहे.